श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. अठरा तारखेला आहे वर्षातली पहिली अमावस्या आणि या दिवशीसाठी मी तुम्हाला काही उपाय सांगणार आहे. अमावस्येला जेव्हा आपण कोणतेही उपाय करतो किंवा कोणतीही इच्छा बोलतो तेव्हा ती इच्छा आपली पूर्ण होण्यासाठी पौर्णिमेपर्यंत ही इच्छा आपली लवकरात लवकर पूर्ण होते. कारण अमावस्येच्या दिवशी रात्री बघा आपल्याला एकदम काळोख दिसतो आणि काळोखानंतर हळूहळू उजेड येत असतो. तसेच जी आपली इच्छा असते ती इच्छासुद्धा हळूहळू पूर्ण होत असते आणि पूर्ण प्रकाशामध्ये म्हणजे पौर्णिमेच्या रात्रीसुद्धा जे आपण उपाय करतो त्याचेसुद्धा आपल्याला खूप सारे फायदे मिळतात. तर या व्हिडिओ या चॅनलवरती मी असेच तुम्हाला छोटे छोटे उपाय सांगत असते. आता मी आजच्या व्हिडिओमध्ये जे उपाय सांगणार आहे त्याच्यामुळे तुमच्या घरातली कोणतीही निगेटिव्हिटी असेल, तुमच्या घरामध्ये कोणतीही तुम्हाला नकारात्मकता जाणवत असेल किंवा आपल्याला असं वाटत असतं की कोणी एखादी व्यक्ती येऊन गेल्यानंतर आपल्या घरामध्ये त्रास चालू झाला किंवा कोणीतरी आपल्याला काही केलं आहे असं जर आपल्याला वाटत असेल तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक दोन असे उपाय सांगणार आहे की ज्याच्यामुळे तुमच्या घरातली आणि मनामधली नकारात्मकता या वर्षभरासाठी किंवा कायमस्वरूपी निघून गे जाईल असं म्हटलं तरीसुद्धा वावगं ठरणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये पहिला उपाय काय करायचा आहे मी तुम्हाला सांगते. जर तुम्हाला ह्या या अमावस्येला जर हा उपाय करायला जमला नाही तर त्या दिवशी पाच दिवसामध्ये कधीही तुम्ही हा उपाय करू शकता, कारण या उपायामुळे तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या नक्की पूर्ण होणार आहेत. यासाठी आपल्याला एक तांब्याचा तांब्या लागणार आहे. त्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. पाणी घेऊन त्यानंतर त्या तांब्यामध्ये आपल्याला कुंकू टाकायचं आहे. कुंकू टाकल्यानंतर त्यामध्ये थोडासा गुळाचा खडा टाकायचा आहे आणि हे टाकल्यानंतर आपल्याला त्या तांब्यामध्ये बघून अकरा वेळा गायत्री मंत्र बोलायचा आहे. गायत्री मंत्र बोलून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपली जी कोणती इच्छा आहे, एक इच्छा असू द्या, दोन इच्छा असू द्या, कितीही तुमच्या इच्छा असतील त्या तांब्यामध्ये आपल्याला त्या प्रेझेंट टेन्समध्ये जसं की पूर्ण झालेले आहेत अशा पद्धतीने बोलायचे आहेत. बोलून झाल्यानंतर हे पाणी आपल्याला सूर्याला अर्पण करायचं आहे. आता हे पाणी अर्पण करताना सूर्याला अर्पण करताना ते पाणी खाली पडू नये याची काळजी घ्यायची आहे. म्हणजे ते पाण्याचा शिंप शिंपडे त्या पाण्याचे शिंतोडे तुमच्या पायावरती उडू नये याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर हे पाणी आपल्याला सूर्याला अर्पण करायचं आहे. जर तुम्ही त्यामध्ये एखादं खाली भांडं ठेवलं आणि त्यामध्ये तुम्ही ते पाणी अर्पण केलं तरीसुद्धा चालेल. फक्त ते पाणी नंतर तुम्हाला कोणत्याही झाडाला घालायचं आहे. जर तुमच्या इथून सूर्य दिसत नसेल तर तुम्ही हा उपाय घरामध्ये सुद्धा करू शकता. फक्त पूर्वेला तोंड करून आपल्याला हे जल अर्पण करायचं आहे आणि ते अर्पण करताना ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. जोपर्यंत आपण ते अर्पण करतोय तोपर्यंत आपल्याला हा मंत्र बोलायचा आहे. हा होता आपला पहिला उपाय. तर बघूया आपल्याला दुसरा उपाय काय करायचा आहे. दुसरा उपाय जो आहे तो त्या उपायामध्ये आपल्याला घरामधली निगेटिव्हिटी किंवा जर पितृदोष असेल तर तो घालवण्यासाठी सुद्धा हा उपाय प्रभावी ठरणार आहे. तर कसा ओळखायचं की आपल्या घरामध्ये नक्की काय प्रॉब्लेम आहे? तर का आपल्या घरामध्ये समजा पत पती पत्नीमध्ये भांडण होत असतील किंवा लग्न होण्यामध्ये काही त्रास होतोय, अडचणी येत आहेत, प्रत्येक गोष्टीचे जे आपण शुभकार्य करायला जातो त्यामध्ये सुद्धा विघ्न येत आहेत, तर समजून जायचं की आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे किंवा आपल्या घरावरती पितृदोष आहे. तर याच्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे अमावस्येच्या दिवशी सकाळी बारा वाजेच्या आग अगोदर बारा वाजण्या अगोदर आपल्याला थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत आणि ते महादेवाच्या पिंडीवरती व्हायचे आहेत. मंदिरामध्ये जाऊन वाहिले तर अतिउत्तम, पण जर तुम्हाला मंदिरामध्ये जाणं शक्य नसेल तर हे तांदूळ तुम्ही घरातल्या शिवलिंगाची जी पिंड असते, आपल्या घरामध्ये सुद्धा पिंड असू शकते, त्या पिंडीवरती जरी तुम्ही वाहिलं तरीसुद्धा चालेल. परंतु फक्त आपल्याला ते तांदूळ वाहण्याआधी ते तांदूळ आपल्या हातामध्ये पकडून जी तुमची काही इच्छा आहे, काय प्रॉब्लेम घरामध्ये चालू आहे ते बोलून तुम्हाला त्याचा काय रिझल्ट हवा आहे, काय तुमची समस्या कशी निवारण व्हायला हवी किंवा त्याच्यातून काय तुम्हाला गोष्ट साध्य व्हाय होणार आहे किंवा व्हायची आहे, अशी जी इच्छा तुमची आहे ती बोलायची आहे आणि नंतर हे तांदूळ तुम्ही महादेवाच्या पिंडीवर व्हायचे आहेत. जर खूपच अवघड इच्छा असेल किंवा लवकर पूर्ण होणारी इच्छा नसेल तर हा उपाय तुम्ही अकरा दिवससुद्धा करू शकता. जर अमावस्येच्या दिवशी सकाळी जर वेळ नाही मिळाला तर तुम्ही दुसऱ्या दिवशीसुद्धा संध्याकाळी सहा सूर्यास्ताच्या अगोदरसुद्धा हा उपाय करू शकता आणि कंटिन्यू अकरा दिवससुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायामुळे नक्कीच तुमच्या जीवनातल्या अडथळे दूर होतील, तुमच्या अडचणीतून तुम्हाला मार्ग मिळेल. तर हे होते आपले छोटे छोटे दोन उपाय. अशाच छोट्या छोट्या उपायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. कुठेही व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा, नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.